श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तरी बघा आम्ही कुठ कुठे आलो आहे बघा. हे आहे देवणी तालुक्यातली पंढरपूर गावची नदी. तर आम्ही इथं नदी भरपूर वाहत म्हणजे भरपूर भरली आहे टमटम आणि क भरपूर असं काल पण एक मोटरसायकल गाडीवालं मामा जाणारच होतं, पण गाडी गेली. त्या माणसाला त्या मामाला धरले म्हणून ते वाचलं, गाडी गेली वाहत. तर हेच नदी ह्याच नदीतून गाडी गेली आहे बघा काल. आणि भरपूर पाण्याचं असं इतकं पाणी पाणी झाले आणि रोड फुल तर पुढंच आहे, पण पाणी भरपूर नदी वाहत चालली आहे. इकडले इकडले शेतं पण भरपूर वाहत चालल्यात. आणि आम्ही बघायला आलो होतो हो का. आणि सकाळी पाऊस पण होता असा, म्हणून जास्त वेळ काही थांबलो नाही आम्ही इथं. आणि नंतर आम्हाला उदगीरला जायचं होतं, इकडंच जायचं होतं ह्या नदीच्या पलीकड वलांडीला, पण पाणी कमी नाही झालं, थोडंफार कमी झालं आहे बघा आता. तेव्हा का तिथं आहे ब्रिज, त्या ब्रिजहूनच गेली आहे काल गाडी वाहून. आणि आता कमी झालं आहे पाणी भरपूर. तर आपल्याला पलीकडे जायचं होतं दुसऱ्या गावला तालुक्याला, पण आता नाही जाणार. आता आम्ही ऑटो पाणी बघितलो की तर किती कमी झाले काय नाही. मग आता आम्ही उदगीरला निघालो आहे आता किराणा भरण्यासाठी. आपल्याला वलांडीला जायचं होतं पण नाही जाणार आता, आता उदगीरला जाणार आहे आता आम्ही. बघा इथूनच गा ऑटो वळवलो, पाणी पण बघितलो आणि आता आम्ही निघालो उदगीरला. तर आमच्या शेजारचे पण होते, त्यांना पण किराणा घ्यायचा होता लक्ष्मी लक्ष्म्यासाठी. तर चला म्हणलं आम्ही पण चला, तुम्ही बी चला म्हणलो. मग आम्ही सगळे उदगीरला निघालो किराणा भरून घेण्यासाठी. मग नंतर ते मामा पण उदगीरला जायचं होतं, त्या मामाला पण घेतलो आम्ही पॅसेंजर. आणि निघालो उदगीरला मस्त. मग किराणा दुकानामध्ये गेलो आम्ही आणि किराणा भरलो थोडा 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 थोडा, हे बघा. आणि परत लातूरहून दीदी पण आली होती, साक्षी दीदी, आणि बहिणीचा मुलगा पण आला होता. मग त्या त्यांनी त्यांना पण घेतलो आम्ही, किराणा भरलो आणि गावाकडे निघालो. आणि इकडं साक्षी दीदी हसू लागली आहे मस्त बसून.
तरी घराकडे निघालो आम्ही. जा घराकडे आता सहा वाजलेच होते घराकडे जाण्यासाठी किराणा तेन भरून. मस्त गप्पा मारत मस्त गाणे पण लाग लावलं होतं ऑटो रिक्षामध्ये, पण ते ह्याच्यात नाही घेता येत म्हणून नाही घेतली. आणि मस्त निघालो. आज उघाड पण पडेल ती छान. सकाळपर्यंत तर पाऊसच होता, आता छान ऊन पडले आता मस्त. आणि आमच्या गावाकडं म्हणलं तर असं बेट तर राहणारच बघा, कुठं कुठं का होना गावाच्या आसपास काय तर पाच सहा बेट आहेत. तर आम्ही घरी
रात काल आम्ही उदगीरला गेलो होतो, तर का किती छान काय काय किराणा आणला बघा. आता बघा मुरमुऱ्याचे पुडे आणला. हे सकाळी थोडं म्हणजे रात्री प्रसा प्रसाद हो आरती होती आमची, त्या प्रसादासाठी थोडं फोडला. गणपती बाप्पांची आरती होती. हे असे चार पुडे आणले आहे मी. आम्हाला उदगीरहून किराणा आणावं लागतं. उदगीरला गेल्याला पण हाय दाखवते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये. एक हारा आहे, परत हे पाच किलो तांदूळ आणला आणि हे चहा पावडर. सगळ्यांनी असली चहा पावडर घ्या, म्हणजे आपल्या संसारामध्ये एक एक गिलास पण येते. आता एक किलो पोहे, परत हे रवा आहे. आणि रात्री शिरा केले होते त्याच्यामुळं दोन किलो रवा शिऱ्याला गेलाय आणि हे दोन किलो म्हणजे आज चार किलो घेऊन आले होते मी रवा. आणि हे घरी साखर पाच किलो आहे आणि तिकडं दोन किलो भेटेल ते, आणि घरची काही असं थोडी मिळून दोन किलो रवा अडीच किलो साखर गेली तिकडं गणपती बाप्पाच्या प्रसादाला. हे शेंगदाणे, परत हे मेणबत्ती. आमच्या गावाकडं सारखं लाईट जाते त्यामुळं मेणबत्ती लागते आम्हाला. पोतं दिले मोठं दिले, जिरे, भांड्याचं साबण, खोबरं, विलायची, व्हील निरमा पावडर, परत संतूर, पतंजलीचं कोलगेट, इंदुलेखा शॅम्पू वापरतो आम्ही, हळदी पावडर. आमच्या गावाला किराणा दुकान नाही, उदगीरला जावं लागतंय, नाहीतर देवणीला जावं लागतं. हे मैदा आता लक्ष्मीसाठी. परत हे रिन साबण आहे तर सहा, हे सहा रिन साबण झालं. आता दुसरं आणि हे राहिले आपलं फराळाचं. नीट बघा आता किती छान छान आहे खायला. आता हे सुटतंय का नाही की वाटायला मला तर लय पॅक बांधलेला आहे, हाय का नाही रे? हा सुटलं. हम्म हे काढते बाजूचं, मग छान दाखवता येते मस्त. बघा आता हे आपलं घरी घरी आहे हे खाण्यासाठी आणि तयारी करण्यासाठी आहे लक्ष्मीची. आणि हे तयार झालेलं आहे, डायरेक्ट ठेवायचं काम आहे. हो का, शाबूचे पापड आहेत म्हणून हे तळलेले. परत हे भाकरवडी, परत हे काटेकुंडबळे, हे शाळेत जाताना लहान असताना खाल्लेल्या मिरच्या, लाल, पिवळ्या, हिरव्या. आता हे किराणा तर बघितलो. आता आता लक्ष्मीसाठी काय काय आणले बघा मी. हे बनवायचे आपल्याला आता करंजा, परत नुकतीचे लाडू, त्याच्यासाठी हे किराणा घेतलेला आहे. आता हे डायरेक्ट लक्ष्मीच्या पुढं ठेवण्यासाठी आहे. तर आता हे बघा मी काय काय घेऊन आले लक्ष्मीसाठी उदगीरहून. डायरेक्ट डायरेक्ट पॉकेट ठेवायचं बरं, हे डायरेक्ट हे बनवायचं तर आहे, पण हे डायरेक्ट पॉकेट पॅकिंग सहित आपण आपल्याला मिळालेलं आहे. तर काय काय मिळाले बघा आता, आणि काय काय आपण घेऊन आला उदगीरहून खाण्या लक्ष्मीच्या पुढं ठेवण्यासाठी. हे बघा, हे आहे मिरची, गोड मिरची. ह्याच्यात लाल, पिवळ्या, हिरव्या. हे आपण लहान असताना शाळेत जाते वेळेस खात होतो. हे मिरची येतात बरं, तिखट नाही, हे गोड मिरची येतात. आणि हे भाकरवडी, आणि हे बालुशाही, आणि हे काटी कोंडबळे आणि हे शाबूचे पापड आहेत. म्हण हे डायरेक्ट असं तळूनच पॅकिंग आली आहे ह्याची. तर मी मला आवडलं म्हणून घेऊन आले. एक पुडा आपण बघितलं होतं चकल्याचा, आणखीन एक पुडा आहे, दोन आहेत हे पुढे चकल्या. आणि हे हे चकल्या वेगळे येतात, ते थोड्या मोठे येतात, हे थोड्या छोटे येतात. आणि हे राजगिऱ्याचं लाडू आणि शेव आहे, हे चक शेवाच्या चकल्या येत आहे गोल गोल. परत तिखट समोसे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. जामून म्हणलं तर सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटणारा काळा जामून. छान आहे का नाही? नक्कीच. हे लाल जामून, हे तेवढे थोडे कडक आहेत, ते नम आहेत. परत हे रिंग आहे, रिंग गोल रिंग आहे, पण ह्याला गोल कोंडबळे पण म्हणता येते, बालुशाही पण म्हणता येते, आपण जे म्हणलं ते तेवढं पण मला काय माहिती नाही. आणि तिखट कोंडबळे हे तर खाल्लंच हाव सगळेजण. बघा झालं आता एवढंच होतं. तर हे छान आहे का नाही मी घेऊन आलेलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले असंच छान छान व्हिडिओ मस्त बघत राहावा. तर आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असं छान छान गावाकडचे व्हिडिओ मस्त बघत राहा. चला मग धन्यवाद, बाय.